नमस्कार, आपण उद्या मार्केट 12 मेसाठी कसा असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीसाठी 24,050चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 24,050च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,050च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट रेजिस्टन्सच्या जवळच आहे, त्यामुळे पॉसिबिलिटी आहे की मार्केट Gap-Up ओपन होऊ शकतं उद्या. पण ही रेंज आहे, ती रेंज घेऊनच मार्केट Gap-Up किंवा Gap-Up होऊ शकतं. Gap-Up किंवा गॅप डाऊन या रेंजच ठरवेल की कुठं मार्केट जाणार आहे ते. त्यानंतर बँक निफ्टी 53,700चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 53,700च्या वरती राहिल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 53,700च्या खाली आल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. हा सुद्धा बँक निफ्टीसुद्धा रेजिस्टन्सच्या जवळ आहे, त्यामुळं हा जो मार्क केलेली लेवल आहे तीच ठरवली उद्या मार्केट कशा पद्धतीनं अप, Gap-Up किंवा Gap-Up गॅप डाऊन होऊ शकतं. त्यानंतर सेन्सेक्समध्ये लेवल आहे 79,600चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 79,600च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 79,600च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण डॉक्टर रेड्डी 1210चा कॉल दिला होता. अतिशय चांगलं टार्गेट झालेलं आहे. 30%चं टार्गेट याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे आणि दररोज आपण 40%चे टार्गेट एक किंवा दोनच स्टॉक आपण घेत असतो आणि अतिशय चांगलं टार्गेट होतं. यामध्ये रिस्क फक्त 500 ते 1000 रुपयाची रिस्क असते आणि 10,000 रुपयाची इन्व्हेस्टमेंटवर आपण 40%चं टार्गेट दररोज घेत असतो आणि टेक्निक आपल्याला शिकता येतं आपल्या पूर्ण कोर्समध्ये. त्याशिवाय आपल्या मास्टर कोर्ससुद्धा आहे जो प्रत्येक संडेला असतो, त्यामध्ये तुम्हाला हे टेक्निक शिकता येतं. आपल्याला येणारी बॅच आहे ती येणाऱ्या गुरुवारी चालू होत आहे. ॲडमिशन सुरू झालेले आहेत. जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या इन्क्वायरीच्या नंबरवर फोन करून घेऊ शकता. जर चॅनेल आपलं सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आवडत असेल चॅनेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.